नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जर पैशाच्या पैशाला घेऊन काही समस्या असतील तर ही अफर्मेशन आणि मेडिटेशन जर रोज तुम्ही एकवीस दिवस जर केली तर निश्चितच तुम्हाला खूप सारं दोन हजार पंचवीस हे यशाचं भरभराटीचं जाईल. मित्रो, हे मेडिटेशन सुरू करताना आपण स्वतःला शांत आणि असं बघायचं आहे की आपल्याला या सर्व गोष्टी मिळालेल्या आहेत. तर करूया सुरुवात आपण या मेडिटेशनची. हो, मी भाग्यवान आहे. मी खूप भाग्यवान आहे. पैसा माझ्याकडे रोज येतो, पर दर दिवशी येतो. पैसा हा माझा जीवाभावाचा मित्र आहे. या मित्राच्या येण्याने माझ्या जीवनामध्ये समृद्धी आणि विपुलता भरभरून येत राहते, कारण पैसा माझा मित्र आहे. हो, मी भाग्यशाली आहे. चारही दिशांनी मी धन आकर्षित करतो, माझे जीवन परिपूर्ण बनवतो. पैसा आल्याने माझ्या जीवनाचं किंवा माझ्या परिवाराला समृद्धी प्राप्त होते. यस, पैसा माझा मित्र आहे. हा क्षणोक्षणी येतो. मी पैशाचा सुपर मनी मॅग्नेट आहे. हो, मी भाई मी भाग्यशाली आहे. उच्चतम सर्वोच्च शिखरावर जाण्यासाठी जी ऊर्जा, जी शक्ती लागते ती शक्ती माझ्या अंगी सदैव आहे. हे युनिवर्स मला त्याच्याकडं असलेलं धन, समृद्धी, विपुलता हे मला रोज बहाल करत आहे. हो, मी भाग्यशाली आहे. धन्यवाद. मी पैशाचा चुंबक आहे. मी सुपर मनी मॅग्नेट आहे. यस, धन्यवाद, धन्यवाद. मी पैशाला खूप महत्त्व देतो. पैसा मला खूप महत्त्व देते. धन्यवाद. या पैशाच्या येण्याने माझे सर्व कामे सहज आणि सोपे होऊन जातात. यस, मला जीवन जगणं सुखकर आणि आनंददायी बनवतो. हो, मी भाग्यशाली आहे. मी चारही दिशाने धन संपत्ती आकर्षित करतो. हां, कारण मी सुपर मनी मॅग्नेट आहे. पैसा हा माझा मित्र आहे. यस, त्याच्या येण्याने माझे जीवन समृद्ध बनले आहे. यस, हो, मी भाग्यशाली आहे.
पैसा माझ्या जीवनात वारंवार येतो, वेगवेगळ्या मार्गाने येतो. जर गरज असेल तेव्हा येतो, गरज नसेल त्यावेळेस तर भरपूर सारा असा येतो. माझे जीवन समृद्ध बनवून जातो. मी काम केलं तरी येतो, काम नाही केलं तरी येतो. हो, पैसा माझा मित्र आहे. पैसा माझा मित्र आहे. वारंवार येतो, बार बार येतो, नवीन नवीन मार्गाने नवीन नवीन संधी घेऊन येतो. यस, पैसा माझा मित्र आहे. पैसा माझा मित्र आहे. आता आपण त्या शब्दाशी आत्मविश्वासासाठी अफर्मेशन पाठ करून घ्यायचे आहेत. हे शब्द आपल्या मनाशी, हृदयाशी आणि आत्म्याशी जोडून उच्चारावेत. मिरॅकल होतात. मिरॅकल रोज होतात. मिरॅकल हे सतत होतात. हे युनिवर्स मिरॅकलाने भरलेलं आहे. या युनिवर्समध्ये जे धनसंपदा आहे ते माझ्याकडे युनिवर्स मला देत आहे. धन्यवाद युनिवर्स, धन्यवाद, thank you. मी खूप आभारी आहे. यस, मी भाग्यवान आहे. मी खूप भाग्यशाली आहे, कारण माझ्या भाग्यात मला खूप काही मिळत आहेत. यस, धन्यवाद देवा, धन्यवाद, धन्यवाद युनिवर्स. हां, मी पूर्णपणे समृद्धीच्या लायक आहे. माझ्या जीवनात धन आणि समृद्धी सतत वाढत आहे. मी खुलेपणाने धनाचे स्वागत करतो, संपत्तीचं स्वागत करतो. माझं जीवन समृद्ध जगतो. मी दररोज अधिक समृद्धी आणि यश आकर्षित करतो. माझ्याकडे सर्व संसाधने आहेत जी मला माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आवश्यक आहेत. युनिवर्स मला सर्व काही देतो. माझे विचार, माझ्या भावना आणि कृती मला अनंत संधीकडे घेऊन जातात. धन माझ्या जीवनाचा एक नैतिक भाग आहे. मी सहजपणे आरामात धन आकर्षित करतो. मी माझा प्रत्येक पाऊल समृद्धीच्या दिशेनं टाकतो. मी सतत यश मिळवतो. पैसा माझ्या जीवनात खूप महत्त्वाचं काम करतो आणि माझ्या जीवनाला यशस्वी बनवतो. मी माझ्या जीवनात धनाचा प्रवाह सतत वाढवत आहे. माझ्याकडे सर्व आवश्यकतेसाठी पुरेसे धन आहे.
मी प्रत्येक प्रकारची वित्तीय समृद्धी अनुभवतो. धन आणि समृद्धी सहजपणे आणि नैतिकपणे माझ्या जीवनात प्रवेश करतात. मी धनाचे स्वागत करतो आणि मी ते खुल्या मनाने स्वीकारतो. माझे प्रत्येक आर्थिक प्रयत्न हे यशस्वी होत आहेत. मी माझ्या धनाचा योग्य रीतीने व्यवस्थापन करतो आणि त्यामध्ये वाढ होते. मी प्रत्येक सकारात्मक बदल आणि समृद्धीला आमंत्रित करतो. धन माझ्या जीवनात स्थिरता आणि आनंद आणते. हा, कारण मी भाग्यशाली आहे. मी खूप भाग्यशाली आहे. आता आणि प्रत्येक वेळी मी वित्तीय स्वातंत्र्याचा अनुभव घेतो, कारण मी भाग्यशाली आहे. पैसा माझ्या जीवनात मनसोक्त समृद्धी घेऊन येतो. विविध मार्गाने, चारही दिशाने मी धनाला आकर्षित करतो. मी समृद्धी आणि यशाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत आहे. मी प्रत्येक प्रकारची समृद्धीचा स्वागत करतो. माझ्याकडे आर्थिक स्वातंत्र्य आहे आणि मी ते योग्यरित्या वापरतो. धन आणि समृद्धी माझ्या जीवनाचा एक अनिवार्य भाग आहे. माझ्याकडे जे काही आवश्यक आहे ते सर्व काही आहे, त्याहून अधिक आहे. धनाचा प्रवाह माझ्या जीवनात स्वाभाविकपणे येते. मी विश्वास ठेवतो की समृद्धी माझ्या जीवनात प्रत्येक दिवशी वाढत आहे. मी प्रत्येक दिवसात वित्तीय स्वातंत्र्याकडे एक पाऊल पुढे टाकत आहे. मी माझ्या जीवनात पैशाची कमतरता होऊ देत नाही. माझ्या जीवनात समृद्धी आणि सुखाचा प्रवाह वाढत आहे, कारण मी भाग्यशाली आहे. यशाच्या उच्चतम शिखरापर्यंत, सर्वोच्च शिखरापर्यंत जाण्यासाठी ज्या शक्तीचा वापर होतो ती शक्ती यावेळी माझ्यामध्ये अंतर्भूत आहे. धन्यवाद देवा. हे युनिवर्स, युनिवर्समध्ये जे काही धन संपृ समृद्धी आहे ती सर्व समृद्धी माझ्या जीवनामध्ये येत आहे.
दर दिवशी माझ्या जीवनात मिरॅकल होतात. Yes, divine count now, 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 divine count now. मी भाग्यशाली आहे. होय, मी भाग्यशाली आहे. माझ्या जीवनामध्ये मी समृद्धीचा प्रतीक आहे. धन माझ्या जीवनाचा नैतिक हिस्सा आहे. मी आर्थिक स्वातंत्र्य अनुभवतो. माझ्याकडे जे काही मला आवश्यक आहे ते सर्व आहे. मी समृद्धी आणि यशाच्या दिशेने नेहमीच पुढे जात आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Yes, thank you God, thank you. धन्यवाद देवा. मी समृद्ध जीवन जगत आहे. माझ्या परिवाराला ज्या गोष्टीची गरज आहे ते मी सहज आणि सहज उपलब्ध होत आहे. युनिवर्स माझ्यावर खूप धनाचा वर्षाव करत आहे. हो, रोज माझ्यावर पैशाची बरसात होत आहे. मी त्याचा एक अनमोल अमोल असा अनुभव मी घेत आहे. हां, मी भाग्यशाली आहे. हो, मी खरंच भाग्यशाली आहे. पैसा माझा मित्र आहे. पैसा माझा मित्र आहे. हा प्रत्येक वेळी येतो, नवीन नवीन मार्गाने येतो आणि माझ्या जीवनात समृद्धी घेऊन येतो. हो, मी भाग्यशाली आहे. माझ्या जीवनात चारही दिशांनी धन आकर्षित करत आहे. मी सुपर मनी मॅग्नेट आहे. मी सुपर मनी मॅग्नेट आहे. Yes, thank you God, thank you universe, thank you. मी खूप आभारी आहे. मी खूप आभारी आहे. एवढे धन माझ्या जीवनामध्ये, या धनाचा वर्षाव होत आहे. हां, मी माझ्या पसंतीच्या प्रत्येक वस्तू मी या धनाच्या रूपाने मी घेत आहे. हो, मी भाग्यशाली आहे.
माझ्या जीवनात पैसा, समृद्धी आणि प्रचंड वित्तीय आशीर्वाद येत आहे. मी पैशासोबत एक सशक्त संबंध निर्माण करत आहे. मी माझ्या कष्टाची योग्य परतफेड प्राप्त करत आहे. मी योग्य निर्णय घेऊन आर्थिक यश प्राप्त करत आहे. समृद्धी माझ्या आयुष्यात भरभरून भरभराट करत येत आहे. मी सध्या समृद्धी, यश आणि उन्नतीचा अनुभव घेत आहे. मी प्रेम आणि सौंदर्याने भरलेल्या नातेसंबंधासाठी तयार आहे. मी प्रेम देणारा आणि प्रेम स्वीकारणारा आहे. माझ्या आयुष्यात योग्य व्यक्ती येत आहे, ज्या माध्यमातून माझ्या जीवनात धनाचा वर्षाव, धनानुभूती येत आहे. हां, माझ्या जीवनात ऐश्वर आणि समृद्धीचा संचार होत आहे. मी उच्च विचार, सकारात्मक आचार धर्म आणि कष्टामुळे आर्थिक आणि मानसिक समृद्धी मिळवत आहे. मी समृद्धीला आकर्षित करत आहे आणि त्यामध्ये आणखीन वाढ होत आहे. मी माझं जीवन अबंडन्स, समृद्धी आणि आनंदाने भरलेलं आहे. मी शक्तिशाली आणि आत्मविश्वासाने भरलेला व्यक्ती आहे. मी स्वतःवर विश्वास ठेवतो. मी माझ्या जीवनाच्या सर्वच क्षेत्रामध्ये यश प्राप्त करण्यासाठी सक्षम आहे. माझ्या क्षमतावर मी संपूर्ण विश्वास ठेवतो. मी सकारात्मक विचारांना आकर्षित करतो आणि माझ्या जीवनात उद्दिष्टांचे पाठपुरावा करत आहे. मी माझ्या जीवनाच्या प्रत्येक क्षणासाठी कृतज्ञ आहे. प्रत्येक माझ्या जी मा प्रत्येक दिवस माझ्या आयुष्यात आनंद आणि यश घेऊन येत आहे. हां, मी भाग्यशाली आहे. प्रत्येक दिवशी चारही दिशाने मी धनाला आकर्षित करत आहे. हा युनिवर्स माझ्यावर पैशाचा पावसाचा वर्षाव करत आहे. हां, मी भाग्यशाली आहे. हो, मी प्रत्येक क्षेत्रामधून धन आकर्षित करत आहे. आज मी जे काम करतो ते काम मी खूप आनंदाने पूर्ण करून त्यामधून समृद्धीला आकर्षित करत आहे. हां, मी भाग्यशाली आहे. युनिवर्स मला चारही दिशांनी धन देत आहे. हां, मी भाग्यशाली आहे. हां, माझ्यावर धनाचा वर्षाव होत आहे. हो, मी भाग्यशाली आहे. हां, मी भाग्यशाली आहे. मी खूप भाग्यशाली आहे. पैसा माझा मित्र आहे. हां, पैसा माझा मित्र आहे. हा प्रत्येक दिशाने प्रत्येक वेळी गरज असेल तरी येतो, गरज नसेल तर खूप येतो. माझं जीवन समृद्ध बनून जातो. हां, मी भाग्यशाली आहे. माझ्या जीवनात समृद्धीचा, पैशाचा वर्षाव होत आहे. हां, मी खूप भाग्यशाली आहे. हां, मी चारही दिशांनी धन आकर्षित करत आहे. हां, पैसा हा माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. हो, मी भाग्यशाली आहे. मी सुपर मनी मॅग्नेट आहे. मी धन आकर्षित करणारा एक चुंबक बनलो आहे. हो, मी खूप भाग्यशाली आहे. हां, मी भाग्यशाली आहे. माझ्यावर युनिवर्स सतत पैशाचा वर्षाव करतो. वाव, धन्यवाद, धन्यवाद युनिवर्स, धन्यवाद. पैसा माझा मित्र आहे. आज जगामध्ये ज्या काही गोष्टी मी मिळवत आहे ते सहज मला उपलब्ध होत आहे. मी जे काम करतो त्या कामाचा मोबदला म्हणून मला भरपूर असं धन मिळत आहे आणि त्या धनामध्ये त्या धनाचा योग्य नियोजन करून त्यामध्ये प्रत्येक दिवशी वाढ होत आहे. हो, मी भाग्यशाली आहे. हां, मी भाग्यशाली आहे. धन माझ्यावर खुश होऊन माझ्या अंगी त्या धनाचा मी एक अविभाज्य भाग बनलेलो आहे. हो, मी धन स्वीकारत आहे. धन्यवाद. हां, धन्यवाद. हां, मी भाग्यशाली आहे कारण पैसा माझा मित्र आहे आणि तो रोज नवीन नवीन मार्गाने, नवनवीन ऑपॉर्च्युनिटीज, नवीन नवीन संधी घेऊन माझ्या जीवनात येत आहे. हां, मी त्याचं खुल्या मनानं स्वागत करत आहे. हां, मी धनचुंबक आहे. मी धनचुंबक आहे. मी धनचुंबक आहे. माझ्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट ही धनसमृद्धी घेऊन येत आहे. माझं जीवन समृद्ध बनत आहे, आल्हाददायक बनत आहे. माझ्या जीवनामध्ये पैशाचा वर्षाव होत आहे. माझा परिवार, माझ्या परिवाराला लागणाऱ्या सर्व आवश्यक गोष्टी मिळून त्यापेक्षाही अधिक माझ्याकडे धनसंपत्ती येत आहे. मी सुखी जीवन जगत आहे कारण पैसा माझा मित्र आहे. हा वेगवेगळ्या मार्गाने नवीन नवीन मार्गाने तो माझ्याकडे येतो आणि प्रत्येक दिवशी माझ्या जीवनामध्ये नवीन वाढ करतो, कारण पैसा माझा मित्र आहे. हां, मी भाग्यशाली आहे. हो, मी भाग्यशाली आहे. माझ्या जीवनात मी धन आकर्षणाचा एक चुंबक बनलो आहे. हां, मी सुपर मनी मॅग्नेट आहे. I am super money magnet. I am super money magnet. Yes, I am super money magnet. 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 Yes, हो, पैसा माझा मित्र आहे. हा प्रत्येक दिवशी येतो. यस, मी धन आकर्षित करतो. मी भाग्यशाली आहे. प्रत्येक वस्तू, ज्या ज्या वस्तूला पैशाची गरज असते ती विपुलतेने माझ्याकडे येते. पैसा हा नवीन नवीन संधी घेऊन, मी काम केलं तरी येतो, नाही केलं तरी येतो, कारण पैसा माझा सर्वात प्रिय मित्र आहे. यस, हो, मी भाग्यशाली आहे. युनिवर्स मला चारही दिशांनी धनाचा वर्षाव करत आहे. हां, मी सुपर मनी मॅग्नेट आहे. माझं जीवन मी समृद्ध जीवन जगत आहे. हां, मी सुपर मनी मॅग्नेट आहे. हो, मी सुपर मनी मॅग्नेट आहे. पैसा माझा मित्र आहे. हां, divine count now, divine count now, divine count now. हे युनिवर्स, माझ्या जीवनामध्ये हे सर्व सुख समृद्धी देण्याबद्दल मी कृतज्ञता आहे. मी आभारी आहे. हां, माझ्या जीवनात हा मी भाग्यशाली आहे. हो हो, मी भाग्यशाली आहे. माझ्या जीवनात युनिवर्स मला चारही दिशाने धनाचा माझ्या जीवनात वर्षाव करतो आणि रोज माझे जीवन समृद्ध बनवतो. हो, मी पैशाचा चुंबक आहे. मी धनाचा चुंबक आहे. मी चारही दिशाने धन आकर्षित करतो. माझ्यावर धनवर्षाव होत आहे. माझ्यावर धनवर्षाव होत आहे. माझ्यावर धनवर्षाव होत आहे. माझ्यावर धनवर्षाव होत आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद.